तर मित्रांनो, आपण गेल्या अनेक दिवसापासून ज्या लॉटरीची आतुरतेने वाट पाहत होतात ती म्हाडाच्या मुंबई मंडळाची लॉटरी अखेर जाहीर झालेली आहे आणि त्याची जी काही जाहिरात आहे मित्रांनो ती प्रसिद्ध झालेली आहे. म्हाडाकडून त्याचे सगळे डिटेल्स देण्यात आलेले आहेत आणि नेमकं याच लॉटरी संदर्भातील इतर जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता ही जी म्हाडाची लॉटरी आहे मित्रांनो, तो एक आमच्यासाठी सोहळा असतो, एक वेगळं असतं, आम्हाला खूप काम करायला मिळतं, खूप काही शिकायला मिळतं, अनेकांशी बोलता येतं, अनेक ठिकाणी साईट व्हिजिट करता येते आणि म्हणून कुठेतरी आम्हाला याच्यातून जो काही आनंद मिळतो तो वेगळाच असतो. परंतु एवढं नक्की आहे मित्रांनो की म्हाडाच्या या मुंबईच्या लॉटरीच्या माध्यमातून नक्कीच गरजूंचं हे स्वप्न पूर्ण होताना दिसत आहे. तर आज जी काही लॉटरी जाहीर झालेली मित्रांनो, जी काही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. आता त्याची किमती बऱ्यापैकी जास्त असल्याचं आपण मागील काही दिवसातून पाहिलेलं आहे. एरिया जास्त आहे, किमती जास्त आहे, त्याच्यामुळं या उत्पन्न या ठिकाणी अल अत्यल्प उत्पन्न गटासाठी खूप कमी घरे उपलब्ध आहेत. त्याच्यामुळं म-, अल्प आणि मध्यम उत्पन्न गटासाठी ही बऱ्यापैकी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नेमकं या लॉटरीची जाहिरात कशी पाहायची आणि याचे डिटेल्स काय आहेत, नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत आणि त्यांचे नेमकं एकंदरीत डिटेल्स काय आहेत हे सगळं पाहूया आपण एका ग्राफिकच्या माध्यमातून. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर पाहूया आज जाहीर झालेल्या लॉटरीतील जाहिरातीचा सविस्तर तपशील एका ग्राफिकच्या माध्यमातून.
तर मित्रांनो, आता आपण पाहूया नेमकं ही जाहिरात कशी पाहायची किंवा माहिती पुस्तिका कशी पाहायची, हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर आपल्याला सर्वप्रथम म्हाडाची जी काही वेबसाईट आहे, mhadalotteryची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे, जी आहे मित्रांनो H T T P S hash slash slash lottery dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर क्लिक करायचं आहे, व्हिजिट करायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स दिसणार आहेत. आता तुम्हाला जे काय जे ऑप्शन्स दिसतील त्याच्यापैकी अतिशय महत्त्वाचं आहे, त्याच्यापैकी जे काही लॉटरीचं नाशिक किंवा इतर पुणे पेज आहे त्या कुठल्याही पेजला क्लिक केलं तरी तुम्हाला लॉटरीच्या मेन वेबसाईटला व्हिजिट करायची आहे. तर यासाठी तुम्ही इथे हे, हे जे पेज आहे हे मेन पेज आहे, या मेन पेजवरती वरती जे, जे दिसतं आहे H T T P S hash slash slash housing त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, वेगळे एक पेज ओपन होईल, त्याच्यामध्ये तुम्हाला वरती तीन डॉट्स दिसत आहेत, त्या तीन डॉट्सवरती क्लिक करायचं आहे. तीन डॉट्सला क्लिक केल्याच्यानंतर क्विक लिंक्समध्ये जायचं आहे. क्विक लिंक्सला क्लिक केल्याच्यानंतर इथे बघा क्विक लिंक्समध्ये मुंबई बोर्ड, ह्या साईडला बघा इथे मुंबई बोर्ड दिलेला आहे, मुंबई mhada lottery दोन हजार चोवीस ॲडव्हर्टाइजमेंट. तर या ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला पाहिजे असेल पेपरची तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला मग ती ॲडव्हर्टाइजमेंट ओपन होणार आहे. तर या ठिकाणी आपलं प-, पहिलं आपण ॲडव्हर्टाइजमेंट डाउनलोड करून घेऊया आणि नंतर पुढची क-, व्हिडिओ कंटिन्यू करूया.
पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट आपली डाउनलोड झालेली आहे आणि इथे ॲडव्हर्टाइजमेंट अशा प्रकारचे आहे. मुंबई मुंबई क्षेत्र विकास व ग्र गृहनिर्माण मंडळ जे काही आहे सप्टेंबर दोन हजार चोवीस असं त्या ॲडव्हर्टाइजमेंटचं नाव देण्यात आलेलं आहे. आता इथे जे काही शेड्यूल आहे आपण पाहिलेलं आहे, त्याच्यावर डिस्कस करणार नाही आहे. फक्त मेन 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 पॉईंट आहे की तुम्हाला काही सदनिका नव्याने बांधकाम चालू असलेल्या सदनिकांचा तपशील दिलेला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणची mhada म्हाडाद्वारे बांधण्यात आलेली घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही महत्त्वाचे जर ठिकाण पाहिले तर या ठिकाणी पहिला आहे वडाळा, नंतर आहे विक्रोळी कन्नवारनगर, नंतर विक्रोळी पॉकेट एक, पॉकेट दोन, दिंडोशी आहे, खडकपाडा मालाड आहे, परत विक्रोळी या ठिकाणी जे काही टू बी एच केचे घरे आहेत त्यांचं आहे, मा पहाडी गोरेगाव या ठिकाणी जे काही घरे आहेत मध्यम उत्पन्न गटाचे त्याचं आहे, शिवधाम कॉम्प्लेक्स आहे जे मालाड आहे, त्याशिवाय कोपरी पवई येथील घरे आहेत आणि पहा जे काही गोरेगाव या ठिकाणी उच्च उत्पन्न गटातील घरे आहेत त्यांचा माहिती देण्यात आलेली आहे. दुसरा आहे मित्रांनो विकास नियंत्रण नियमावली तेहतीस या जे खाजगी विकासकांची घरे आहेत त्यांची माहिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा विक्रोळी या ठिकाणी काही सावली कोऑपरेटिव्ह सोसायटी विक्रोळी या ठिकाणी घरे आहेत, माझगाव या ठिकाणी घरे आहेत, त्याशिवाय विक्रोळी या ठिकाणी रंगरेखामध्ये घरे आहेत, स्वानंद आहे, नेहरू नगर कुर्ला, राजेंद्रनगर जे काही आहे बोरिवली पूर्व या ठिकाणी घरे आहेत, अंधेरी या ठिकाणी घरे आहेत. त्याच्याशिवाय आपण पाहू शकतो नेहरू नगर कुर्ला या ठिकाणी घरे आहेत, सांताक्रूज कलिना, विक्रोळी कन्नवारनगर, पुन्हा विक्रोळी कन्नवारनगर, मोरेश्वर सोसायटी, पूर्णकोटी चेंबूर, त्याशिवाय विक्रोळी विक्रोळी या ठिकाणी कन्नवारनगर या ठिकाणी बरीच घरे आहेत मित्रांनो. कुर्ला या ठिकाणी इमारत क्रमांक एकशे तेरा, प्रभात कोऑपरेटिव्ह सोसायटी गोरेगाव शास्त्रीनगर, त्याशिवाय विक्रोळी कन्नवारनगर, विक्रोळी कन्नवारनगर, स्वप्नपूर्ती मिठानगर जे मुलुंड आहे, मुलुंड या ठिकाणी स्वप्नपूर्तीमध्ये घरे आहेत, ओशिवरा या ठिकाणी पाटलीपुत्र या ठिकाणी घरे आहेत, स्टार हाईट्स सांताक्रूज, त्याशिवाय चेंबूर सुभाषनगर, त्याशिवाय एम अमरोली इमारत एन एम जोशी मार्ग या ठिकाणी घरे आहेत. त्याच्याशिवाय भायखळा दूधवाला कॉम्प्लेक्स आहे, त्याशिवाय आनंद हाईट्स अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी घरे आहेत, बेलासिस रोड मुंबई या ठिकाणी घरे आहेत, त्याच्याशिवाय जे लोअर परेल या ठिकाणी घरे आहेत, त्याच्या माझगाव या ठिकाणी आहे, वरळीला घरे आहेत, वडाळ्याला घरे आहेत, लोअर परेलला पुन्हा घरे आहेत. त्याच्यामध्ये नेसबीट रोड अतिशय महत्त्वाचे आहे, माझगाव या ठिकाणी घरे आहेत, माझगाव या ठिकाणी मध्यम उत्पन्न गटाचे घरे आहेत. त्याशिवाय भुलेश्वर विभाग या ठिकाणी वेलकर स्ट्रीट या ठिकाणी अल्प उत्पन्न गटाचे घरे आहेत, वडाळा या ठिकाणी मध्यम अशी खूप घरे या ठिकाणी आहेत मित्रांनो. जाहिरात खूप मोठी आहे त्याच्यामुळे आपला व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. पण एकंदरीत घाटकोप घाटकोपर कांदिवली जे काय आपण सांगितलं होतं की हे याच्यात इन्क्लूड केले जाऊ शकतात, ती सगळी या ठिकाणी इन्क्लूड केलेली आहेत. म्हणून सगळे तुम्ही माहिती पाहून घ्या व्यवस्थितरित्या, याच्यावर आपण नंतर आपण सविस्तर चर्चा करूया. विखुरलेली जे काही घरे आहेत मित्रांनो, मागील लॉटरीतील विखुरलेली घरे सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याच्यापैकी पी एम ए वायची जवळजवळ आपण सांगितलं की चौऱ्याऐंशी घरे उपलब्ध आहेत पी एम ए वायची, फक्त एवढीच घरे उपलब्ध आहेत मित्रांनो पी एम ए वायसाठी, बाकी सगळी ई डब्ल्यू एसची घरे उत्प उपलब्ध करून दिलेली आहेत. म्हणजे विक्रोळी, मानखुर्द, बोरिवली, चारकोप कांदिवली, त्याशिवाय मालवणी मालाड, चारकोप, शिंपोली कांदिवली, पवई, त्याशिवाय तुंगा पवई, mhada कॉलनी पवई अशा ठिकाणी ही उच्च आणि मध्यम आणि अल्प उत्पन्न गटाची घरे, विखुरलेली घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. सगळी तुम्ही माहिती पाहू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की वार्षिक पुरावा कोणता लागणार आहे, कारण ह्याच्या संदर्भात आपल्याला अतिशय महत्त्वाचं माहिती देते. कारण मागच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं की नेमकं आपण सांगू शकत नाही कोणता पुरावा मागितला जाऊ शकतो, पण आता इथे तुम्ही पाहू शकता की एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस याच कालावधीतलं तुम्हाला याच कालावधीतलं उत्पन्न तुम्हाला सादर करायचं आहे. मी त्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की यामध्ये म्हाडाकडून बदल केले जाणार आहेत किंवा जाऊ शकतात आणि ते बदल केलेले आहेत. आतापर्यंत तेवीस चोवीसचं सर्टिफिकेट हे अपलोड होत नव्हतं, ॲक्सेप्ट केलं जात नव्हतं, आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवला आहे. पण आता मात्र ते ॲक्सेप्ट केलं जाईल आणि ज्यांनी पूर्वीची जे काही जुनी असतील ती बाद करले करण्यात येतील आणि पुन्हा नव्याने तुम्हाला तेवीस चोवीसचं इन्कम सर्टिफिकेट किंवा I T return आर्थिक वर्ष म्हणतो आणि I T return assessment year चोवीस पंचवीस असेल तर ते आता ॲक्सेप्ट केलं जाणार आहे. ही अतिशय महत्त्वाची बाब आहे मित्रांनो, कारण याच्या संदर्भात तीन चार दिवसापासून अनेक इश्यू होते, अनेकांना प्रॉब्लेम येत होते, अनेकांनी कमेंट्स केले होते की सर मला ते अपलोड केलं जात नाही, अपलोड होत नाही, इश्यू होतोय, टेक्निकल इश्यू होत होता, पण आता तो सॉर्ट आउट झालेला आहे. आता महत्त्वाचं मित्रांनो, उत्पन्न गट तुम्ही पाहिलं की ई डब्ल्यू एसचं सहा लाखापर्यंत, एल आय जी नऊ लाखापर्यंत, मध्यम बारा लाखापर्यंत आणि उच्च उत्पन्न बारापेक्षा जास्त. हे सगळे माहितीनंतर आपण सविस्तर पाहूया. आता पाहूया आपण नेमका माहिती पुस्तिका कशी डाउनलोड करून घ्यायची ते. आता तुम्ही ज्या म्हाडाच्या साईटवर गेलेला आहात तिथेच बघा तुम्ही मुंबई लॉटरी दोन हजार चोवीसच्या खाली लॉटरी बुकलेट आहे, तुम्ही बुकलेटवर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही ते बुकलेट डाउनलोड करू शकता. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी बुकलेट डाउनलोड होत आहे आणि डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला एकंदरीत अंदाज येईल की कशा प्रकारचे बुकलेट बनवण्यात आलेलं आहे म्हाडाकडून. तर इथे मी तुम्हाला दाखवतो अशा प्रकारची माहिती पुस्तिका आहे मित्रांनो. माहिती पुस्तिका ऑनलाईन सोडा दोन हजार चोवीस अशा प्रकारचे हे इंटरफरन्स आहे त्याचा. ही सगळी माहिती सर्वसामान्य परवडणाऱ्या सदनिकांच्या विविध योजनांचा म्हणजे पी एम ए वाय, सर्वसमावेश आणि mhada गृहनिर्माण योजना यांची सगळी घरे आहेत. बाकी तुम्ही सगळे मान्यवरांचे फोटोज आहेत, जे काही इंट्रोडक्शन आहे किंवा जे काही शुभेच्छापत्र आहेत ती सगळी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि अशा प्रकारे हे सगळं शेड्यूल याच्यामध्ये दिलेलं आहे. आता या माहिती पुस्तिकेसंदर्भात सविस्तर माहिती आपण लवकरच घेऊन येऊया. नेमका माहिती पुस्तिकेत कोणते कोणते मुद्दे दिलेले आहेत, काय काय महत्त्वाचे मुद्दे आहेत जे आपल्या लॉटरीच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाचे आहेत, त्याच्यावर सुद्धा आपण सविस्तररित्या चर्चा करू आणि जाणून घेऊ की नेमक्या या लॉटरीमध्ये तुमच्या फायद्याची नुकसान करू शकतात असे कोणते कोणते बाबी आहेत आणि एकंदरीत काय आपण काळजी घ्यायला पाहिजे फॉर्म भरताना किंवा काय काय महत्त्वाचे अटी काय दिलेल्या आहेत, नियम काय आहेत, काय काय नियम बदलण्यात आलेले आहेत, हे सगळं आता आपण व्यवस्थितरित्या पुढील भागातून पाहणार आहोत. कारण आज फक्त आपल्याला एवढंच पाहणं महत्त्वाचं मित्रांनो की जाहिरात आणि माहिती पुस्तिका कशी डाउनलोड करून घ्यायची हे पाहणं अतिशय महत्त्वाचं होतं.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका या लॉटरीचे जे काही महत्त्वाचे डिटेल्स आपण पाहिलेले आहे. पुढील भागामध्ये आपण जे काही इतर डिटेल्स आहेत ते नक्कीच पाहत राहणार आहोत आणि ज्या ज्या ठिकाणी साईट सांगितल्या आहेत मित्रांनो प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही तेथील इत्यंभूत माहिती देणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.